हिंगोली शिवसेना जिल्हाप्रमुख तथा कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार श्री संतोष बांगर साहेब यांच्या उपस्थितीत पंचायत समिती कळमनुरी येथे अंगणवाडी सेविकांची आढावा बैठक मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना मार्गदर्शन करताना आमदार संतोष बांगर साहेब म्हणाले की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी महिलांसाठी सुरू केलेले मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तळागाळापर्यंत इमानी इतबारे पोहोचावी, तसेच तुम्हाला काहीही अडचण आली तर मी तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे असा शब्द देखील यावेळी आमदार श्री संतोष बांगर यांनी सर्व अंगणवाडी मदतनीस व सेविकांना दिला. यावेळी गट विकास अधिकारी साहेब, इतर अधिकारी कर्मचारी, शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक व इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साठीच तुला वेदना मला होई, ओठी माझ्या ये रोज तुझी अंगाई, तुझ्या रूपी दिसे जणू मला माई. ऊन सावली तू रखो माऊली, ऊन सावली तू रखो माऊली, साता जन्माची पुण्याई बहिणाबाई माझी हो बहिणाबाई.
तुझ्यामुळं उमगलो मीच मला थेट, सुख दुःख एकामेका वाटला वाटाला, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.